नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.
पिडिओंच्या अनुपस्थितीतच आटोपली मलिकवाड ग्रामसभा. विविध विषयांवर चर्चा, सर्व समस्या मार्गी लावण्याची ग्वाही. ग्रामसभेला नेहमीच विविध खात्यांचा अधिकारी वर्ग दांडी मारतो आणि यामुळे सरकारच्या विविध योजना गावात पोहोचण्यास दिरंगाई होते. त्याचबरोबर संबंधित खात्याच्या समस्या असल्यास त्या समस्या कोणासमोर मांडायच्या असा प्रश्न उपस्थित विविध विषयावर चर्चा होत ग्रामपंचायतीचा कार्यभार सांभाळणाऱ्या पिडिओंच्या अनुपस्थितीतच मलिकवाड ग्रामपंचायतीची ग्रामसभा पार पडली. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता अण्णासाहेब इंगळे होत्या. प्रारंभिक कार्यदर्शी संजीव पाटील यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी यंदाच्या पुरात बुडालेल्या शेतातील पीक नुकसानीचा सर्वे कोण करणार, खरंच नुकसान होणाऱ्या शेतकऱ्यांना भर भरपाई मिळणार आहे का, असा सवाल करीत प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. आणि यानंतर कृषी अधिकारी दीपक कौजलगी यांनी पीक विमासह खात्याच्या विविध योजनांविषयी माहिती दिली. यावेळी जवान वैभव कट्टीकर यांनी मलिकवाड ग्रामपंचायत व्यवस्थापनेकडून गावातील बहुतांश समस्या मार्गी लावल्या असून मलिकवाडसारख्या सुविधा अनुकरणीय आहेत. किरकोळ समस्या मार्गी लावण्यात ग्रामस्थांनी सहकार्य केल्यास आदर्श गावाची निर्मितीत मदत होईल असं सांगितलं. दिनकर गुडे यांनी गावातील जलकुंभाच्या समस्या मांडत दुरुस्ती करण्याची मागणी केली. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील यांनी सदर जलकुंभ दुरुस्तीचं काम लवकरच हाती घेऊन समस्या मार्गी लावण्यात येतील असंही सांगितलं. निवास करजगे काशीनाथ कांबळे यांनी राजू आपराज घर ते निवास करजगे शेडपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण आणि नवग्राममधील रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली. संतोष मोरडे यांनी घंटागाडी यादनवाडी रोडवर असणाऱ्या नागरिकांच्या घरापर्यंत जायला पाहिजे, तसेच ग्रामपंचायतमधून दिल्या जाणाऱ्या सूचना ऐकू येत नसल्याने त्या ठिकाणी स्पीकरची व्यवस्था करण्याची मागणी करण्यात आली. राजू मुल्ला यांनी मुस्लिम समाज बांधवांच्या स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्त्याची आणि जलकुंभ बांधण्याची मागणी केली. माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पाटील यांनी बसस्थानक परिसर आणि येथील मागील बाजूला नव्यानं बांधलेली घरे गावठण म्हणून नोंद न करता घरांची नोंद करून घ्यावी, तसेच बी एल ओ यांच्या कार्यभारबद्दल नाराजी व्यक्त करीत त्या वॉर्डात गेलेली नावांची दुरुस्ती करून प्रत्येक कुटुंबियांची नावे एकाच वार्डातील मतदार यादीत येण्यासाठी कामकाज हाती घ्यावे अशी मागणी केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील, ए डी इंगळे, दिलावर नदाफ, लक्ष्मी नडवीनमनी, अनिता लक्कोळी, सरकारी शाळेचे मुख्याध्यापक अजित माने यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, हायस्कूलचे एस एन निवलगी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
ಯಾರು ನೀವು ಕೇಳಿದ್ರಿ ಪಂಚಾಯತಿಯವ್ರು ಪಂಚಾಯತಿಯವ್ರು ಕೇಳೋದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಜೆ ಎಮ್ ಎರಡು ಕೋಟಿ ಸ್ಕೀಮ್ ಐತೆ ಅದು. ಹಾಂ, ಪಂಚಾಯತಿಯವ್ರು ಕೇಳೋದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಗೆ ಉತ್ತರ ಹಿಂಗೆ ಬಂದ್ರೆ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ದ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಉತ್ತರ ಎಷ್ಟು ಸಲ ನಾವು ಹೇಳಿದ ಅಲಿಗೇಷನ್ ಹಾಕಿರ ಅವನ ಮ್ಯಾಗ. ಅವ್ನು ಕೆಲಸನ ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ನೀವು ಬಿಲ್ ಎಷ್ಟು ಕೊಟ್ಟಿದ್ರಿ ಅವಂಗ? ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಐತೆ ಅದ?
सगळं आहे ऑफिसमध्ये ते कसं झाले, ते गुजर म्हणून गडहिंग्लजचा एक कॉन्ट्रॅक्टर घेतला आहे.
ಹಾಂ
ते जजम त्यांनी सब कॉन्ट्रॅक्ट इथं खडकलाटचं संपत स्वामी फर्निचर म्हणून आहे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलाय. त्यांना आम्ही मेन कॉन्ट्रॅक्टरला धरायला पाहिजे. त्यांना तीन नोटीस पण दिलंय. तीन नोटीस म्हणजे तीन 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 नोटीस ठिकाणी ते फायनल एक असतंय. फायनल म्हणजे काय काम आहे का नाही, बिल बिल सर्व वापस घ्यायचे आहे, ते क्लोज करायचं म्हणून घेतलं होतं. फायनल नोटीस पण दिलंय. परवा तुम्हाला तो कॉल केला मला कॉन्ट्रॅक्टर.
हां, चार दिवसा पाठी कॉल केला, मी कामाला येऊ का? अरे बाबा म्हटलो, मी तुला सत्कार करतो, गावाला सगळं गोळा करतो, तू ये म्हणून सांगितलं मी त्याला.
तो काय म्हणला?
गावात बेंडबाजा हत्ती बित्ती घेऊन तुला येता, अशा गोष्टीतच बोललो मी त्याला. तुला हत्ती घेऊन येतो गावात येशीला, इशाळीत हे काम करायला ही लाईनची. त्याला काय म्हटलं, तू चांगलं काम लवकर करणार करा आणि हे उकरण्यापेक्षा जत्रातच उकरायला. मी म्हटलो तू एक वरीच थांबलाय, जत्राच.